जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोज पहा आपल्या शहरातील बातम्या.
जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनेलचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात साजरा. सध्या महाराष्ट्रामध्ये उत्तम प्रकारे जनहित कार्य करीत असलेल्या जनहित न्यूज महाराष्ट्र या चॅनलचा वर्धापन दिन मोठ्या उत्साहात उल्हासनगर कॅम्प नंबर पाच मधील साहिलाग जीवन घो गौशाळा या ठिकाणी संपन्न झाला.
किशोर वानवरे साहेब या ठिकाणी उपस्थित राहिले. जनहित परिवारतर्फे त्यांचं हार्दिक स्वागत आहे. आणि मिराका नारायण ट्रस्ट या ट्रस्टच्या माध्यमातून ज्या एन जी ओ आहेत त्यांचं नेहमीच मदत कार्य असतंय.
बाकी चैनल वाले बोलते हैं मैं बिजी है, मैं उन मैदान पे है, मैं एक नंबर पे है, लेकिन इस, इनको जितनी बार भी फोन किया है बोले मैं टाइम पे पहुंचता हूं। ये इनका बड़प्पन है, इसकी वजह से इनका धन्यवाद।
वर्धापन दिनानिमित्त जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनेलचे संचालक संपादक हरी आल्हाट आणि समस्त पत्रकार, एडिटर, सूत्रसंचालक, कॅमेरामॅन आणि सदस्य या सर्वांनी एकत्र येऊन या कार्यक्रमाचं आयोजन केलं होतं.
बातमी वर्धापन दिनानिमित्त एन जी ओंचा आज या ठिकाणी सत्कार करण्यात आलेला आहे. हरी आल्हाट सरांचं मनापासून स्वागत करते आणि ह्या दोन जोडीचं तर मी फार कौतुक करेन. अंधन अपंगांसाठी खूप छान रात अहोरात्र काम करतायत, रात्रंदिवस काम करताना त्यांच्या दोघांसाठी एकदा टाळ्या वाजवा. खूप परत एकदा हरी सर, तुम्ही मला या ठिकाणी बोलवलं आणि एवढा मान सन्मान दिला, त्यासाठी मी बालकल्याण समिती, माझी संस्था आणि माझ्या सगळ्यांच्या वतीने तुमचं खूप खूप धन्यवाद मानते. काही जास्त बोलले असेल माफी मागते. धन्यवाद.
याप्रसंगी ठाणे जिल्ह्यातील सेवाभावी संस्थांचे संचालक, संस्थापक आणि समाजसेवेत कार्यरत असलेले समाजसेवक यांना जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनेलच्या माध्यमातून उत्कृष्ट कार्य करीत असलेल्या कार्याचा गौरव करून सन्मानपत्र देऊन सत्कार करण्यात आला.
महाराष्ट्र जनहित लोक संघटनेच्या वतीने जनहित न्यूज चॅनलला पाचवा वर्धापन दिनानिमित्त हार्दिक शुभेच्छा देतो. आणि हरी आल्हाट साहेबांनी मला इथे या कार्यक्रमाला आमंत्रण दिल्याबद्दल त्यांचे मी मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि तसंच हरी आल्हाट साहेबांविषयी मला थोडंसं बोलायचं आहे. हरी आल्हाट साहेब समाजकार्यामध्ये त्यांचं योगदान नेहमी असतं.
त्यांच्यामध्ये समाजाची तळमळ नेहमी बघत असतो. ते जेव्हाही माझ्याकडे येतात भेटण्यासाठी, स्वतःसाठी कधीही कुठला विषय मांडत नाही. नेहमी समाजाची तळमळ हे आमच्या हरिभाऊच्या मनात नेहमी असती आणि मी त्यांना ईश्वराचरणी प्रार्थना करतो, त्यांचं मनोबल असंच आपण सगळ्यांनी वाढवावं आणि समाजासाठी ते आणखी पुढे असे सातत्याने काम करत राहतील ही महादेवाचरणी मी प्रार्थना करतो. तसंच महाराष्ट्र जनहित लोकशाही संघटनेच्या वतीने आताच काही दिवसा अगोदर महाराष्ट्र जनहित लोकशाही संघटना आमची स्थापन झालेली आहे. त्याच्यामध्ये गोरगरिबांसाठी, महिलांसाठी, शाळेच्या विद्यार्थ्यांसाठी भरपूर अशा काही योजना आहेत. ते थोडक्यात मी तुम्हाला सांगतो. आपल्या जे महिला आहेत, जे घरी असतात, त्यांना काही काम वगैरे नसल्यामुळे तर आपली संघटना त्यांच्यासाठी एक व्यवसाय महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडनं, सेंट्रल गव्हर्नमेंटकडनं जे काही योजना येतात ते त्यांच्यापर्यंत योजना पोहोचवण्याचं कार्य हे आपली संघटना करेल. तसं दुसरं बघायला गेलं तर आज तुम्ही बघत आहात शाळेचं शिक्षण वगैरे किती महाग झालंय. आज आपले जे शाळेचे शिकणारे विद्यार्थी आहेत ते सरकारी शाळेमध्ये जातात तेव्हा त्यांना तिकडे शिक्षण वगैरे काही उपलब्ध होत नसल्यामुळे सरकाराकडनं जे काही योगदान, जे काही अनुदान गव्हर्नमेंट शाळेपर्यंत मिळायला पाहिजे ते पोचत नाही. त्यामुळे ते प्रायव्हेट शाळेमध्ये शिक्षण घेण्यासाठी जातात. पण तिथेही शाळेचे जे काही संस्थापक असतात, जे काही अध्यक्ष असतात, ते त्यांच्या मनाच्या हिशोबाने फी आकारतात. तर आपले जे गरीब वर्ग आहे ते शिक्षण घेण्यासाठी जे काही फीज असते ते भरू शकत नाही. त्यासाठी आपला सामान्य वर्ग आणि ते लहान मुलं शिक्षणापासून कुठेतरी वंचित राहतात. तर त्यासाठी आपली संघटना काम करणार आहे. आणि दुसरं तुम्ही पाहत असाल आज आपल्या उल्हासनगरमध्ये जो काय भ्रष्टाचार जो चाललेला आहे, जसा म्हणतो रोडचा असेल, आज तुम्ही पाहता आपल्या उल्हासनगरमध्ये नदीचा विषय, जे उल्हास नदी आहे ते जलशुद्धी करण्यासाठी आपल्या महाराष्ट्र गव्हर्नमेंटकडनं महानगरपालिकेमध्ये भरपूर काही निधी येतो, तो पण त्या कामासाठी कधीच यूज होत नाही. सगळे अधिकारी जे काय कॉन्ट्रॅक्टर आपले खिसे भरण्यामध्ये व्यस्त आहेत. तर माझं एकच मागणं आहे, हरिभाऊ आहेत आपले, हरी आलट आहेत आणि भरपूर त्यांचे जे काही सहकारी आहे आमच्या संघटनेशी जोडून खांद्याशी खांदा लावून आपली संघटना या भ्रष्टाचार मुक्त उल्हासनगर कशी करेल त्याच्यावरती मला खूप काही काम करायचं आहे, खूप काही बोलायचं आहे, पण वेळ फार कमी आहे, भरपूर लोकांना इथे बोलायचं आहे, त्यासाठी मी माझे दोन शब्द थांबवतो इथं.
यावेळेस अनेक सेवाभावी संस्था आणि समाजसेवक यांनी वर्धापन दिनानिमित्त कार्यक्रमाला उपस्थित राहून कार्यक्रमाची शोभा वाढवली.
चालू आहे. अनेक लोक त्यांचा चॅनलवर बघतात, त्यांना लाईक करतात, सबस्क्राईब करतात, हे बघून आम्हाला खूप आनंद होतो. आणि जनहित न्यूज ज्या ज्या वेळेस चांगल्याच न्यूज लावलेल्या आहेत, अजूनही कुठल्याही वादग्रस्त न्यूज जनहित न्यूजमध्ये नसतात. म्हणजे कसा तरी चांगल्या न्यूज, चांगल्या घडामोडी, सोशल वर्क जास्तीत जास्त कसं चालेल यावरती काम करत असते. आज इथं जेव्हा मी एवढ्या लोकांचा सत्कार पाहिला, मनापासून भारावून गेलेलो आहे. कारण भटके विमुक्त सामाजिक संस्थेअंतर्गत मी बघत असतो नेहमी वेळोवेळी बरेचशा संस्था उल्हासनगरमध्ये, सिमरन संस्था असतील, मग ते आपले गुजराती बाई त्यांची असतील, मनीषाताईंची संस्था आहे, अनेक संस्थांची नावं पाहिली. कोणी काही आता तर ते आपले विजय जाधव साहेब, विजय गायकवाड दादांनी तर खूप मोठं आव्हान केलं, त्यांनी या जनहित संघटनाच काढली आणि कसं लढावं हे शिकवलं. परंतु ज्या ज्या लोकांनी ज्या ज्या गोष्टी सांगितल्या त्यांना मी सगळ्यांना मी सहमती आहे माझी. परंतु जर हे संघटन भटके विमुक्त सामाजिक संस्था एक महासंघटन करते ठाणे जिल्ह्यामध्ये, सगळ्या संस्थांनी एकत्र यावं आणि एकच विषय घेऊन लढावा अशी मी सगळ्यांना विनंती करतो. विषय एकच आहे, शिक्षणावरचाच विषय आहे. काही लोकांनी सांगितलं कमी पैशात कसा शिकवतील, काय फी कशी असतील, सरकार काय योजना देतो. भटके विमुक्त संस्थेचा एकच आव्हान आहे, सो योजना काय ते आम्हाला माहिती नाही. आमच्या सगळ्या लोकांना फ्री शिक्षण कसं मिळेल याच्यावरती काम करत आहे. आपण सगळ्यांनी मिळून ते एकत्र काम केलं पाहिजे. तसेच मी दिव्यांग बांधव बघतोय, बऱ्याचशा काही गोष्टी आहेत, त्या दिव्यांगांना कसं काय मदत होईल, या काय होईल, हे सगळ्या गोष्टी ठीक आहे. पण संघटन एक एक वेगळ्या गेल्याने ते अनेक प्रश्न निर्माण होतात. आपण सगळे जर एका संघाने एकत्र गेलो आणि आपला एक संघटना असली, महासंघटन असला तर सगळे लोक एकत्र येतील. तुम्ही आता बघत असाल राजकीय लोकांच्या बाबतीत बोलायचं नाही, परंतु तेही आज महासंघ झाले. कोणाची युती, कोणाची महायुती, कोणाची आघाडी, कोणाची तिघाडी, कोणाची बिघाडी. तर आपल्या संस्थेची काय नाही एक संघटन तयार व्हावं या हेतूने मी आपल्या समोर आज जनहित न्यूज वर्धापन दिनानिमित्त माझा हा प्रस्ताव आहे. आणि माझ्याबरोबर आता तरी जवळपास ठाणे जिल्ह्याचे एक तीस संस्था जॉईंट झालेले आहेत. सगळ्यांनी एकत्र यावे, प्रश्न तुमचे उत्तर आमचे या कार्यक्रमाला नाव देऊ, वर्षभर चांगला कार्य करू. येणाऱ्या पुढच्या वर्धापन दिनानिमित्त काहीतरी चांगलं झालं म्हणून सांगू, अशा पद्धतीचा आपण कार्यक्रम करू. हरिभाऊ, तुम्हाला लाख लाख शुभेच्छा, कारण तुम्ही लोक गोळा करण्यामध्ये माहीर आहेत आणि त्यामध्ये असेच नाही, खूप चांगले चांगले लोक जमा केलेत. आज आपल्याकडे चांगले मोठे आर्टिस्ट, ज्याला आम्ही सुवर्णच म्हणायचो, हा सुवर्ण देसाईला एक आर्टिस्ट म्हणून बोलावं लागतं, आमच्या पोरगीसारखी आहे.
यावेळेस उपस्थित मान्यवरांनी जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनेलच्या कार्याचं कौतुक करून पुढील वाटचालीसाठी जनहित न्यूज महाराष्ट्र परिवार टीमला शुभेच्छा दिल्या. यावेळेस साईलक जीवन घोट गौशाळेचे ट्रस्टी यांनी जनहित न्यूज महाराष्ट्राचा वर्धापन प्रत्येक वर्षाप्रमाणे याही वर्षी याच ठिकाणी मोठ्या प्रमाणात व्हावा याकरिता मोलाचं सहकार्य केलं. याबद्दल जनहित न्यूज महाराष्ट्राच्या संपूर्ण टीमने त्यांचे आभार व्यक्त केले.
की ज्या वेळेस मी या जनहित न्यूज महाराष्ट्रचा पहिली बातमी टाकली तर गौशाळेपासून सुरुवात केली होती आणि तेव्हापासून आतापर्यंत कुठलीही बातमी असो जनहितमध्येच ती लागते. आणि त्या दिवसापासून आतापर्यंत जेवढेही वर्धापन दिवस झालेत आमचे जेवढे ट्रस्टी आहेत त्यांनीच केलेले आहेत. त्यांचं नेहमीच मला सहकार्य आहे आणि त्यांचा मी आभार व्यक्त करतो की एवढी मोठी ट्रस्ट आहे, गरीब गरजवंत विधवा महिला, त्यांच्या मुलींना मदत कार्य करणं, आरोग्यविषयकचा जे मदत कार्य हे सर्व या ठिकाणी होते. आता साईलक साईलक जीवन घोट गौशाळा ट्रस्टला जनहित न्यूज महाराष्ट्र परिवार सन्मानपत्र देऊन त्यांचं सन्मानपत्र देऊन गोकुळ सेठ यांना देत आहोत आणि बनवारी साहेब आहेत ते त्यांना देतील
संपादक हरी आल्हाट यांनी या चॅनल वाढीसाठी ज्या पत्रकारांनी तसंच मित्रमंडळीं सहकारी यांनी जनहित न्यूज महाराष्ट्र आणि साप्ताहिक बातमी जनहित या वृत्तपत्रात जोमानं काम करून जनहित कार्याला उत्तम प्रकारे सहकार्य केले, अशा पत्रकारांचा सहकार्यांचा सत्कार आणि सन्मान करण्यात आला.
या ठिकाणी. आणि सर्वांनी जो प्रतिसाद दिला, कष्ट दिलं, त्यापैकी आमचे अशोक शिरसाट साहेब आहेत. सुरुवातीपासूनच आम्ही त्यांचा सत्कार करण्याचा योजलं होतं, परंतु ते नेहमी म्हणतात की पहिलं आपण मान्यवरांचा सत्कार करू, ज्यांनी कार्य केलं त्यांचा सत्कार करू, असं टाळत टाळत आता त्यांना संपूर्ण टीम तर्फे अशोक शिरसाट साहेब यांना सन्मानपत्र देण्यात येत आहे. शिरसाट साहेबांना विनंती आहे की त्यांनी आपलं सन्मानपत्र स्वीकारा. अभिनेत्री सुवर्णा देसाई तसेच संपूर्ण जनहित परिवार त्यांचं स्वागत करत आहे. कुणाल कांबळे साहेब तुम्ही जा, त्यांचा सत्कार करा.
संपादक कुठे आहे? संपादक
संपादक
साहब आगे बढ़ो.
मागील पाच वर्षांपासून जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचा वर्धापन दिवस याच गौशाळेत साजरा होत होता. मात्र यावर्षी संपूर्ण टीमनं विचारविनिमय करून मागील वर्षापेक्षा याही वर्षी जास्तीत जास्त संस्था संचालक तसंच समाजसेवक आणि सहकारी मित्रमंडळी यांना शेकडोपेक्षा अधिक सन्मानपत्र वाटप करून पुढील भव्य वाटचालीसाठी आणि समाजसेवा करीत असताना त्यांना अजूनही उत्तम प्रकारे कार्य करता यावं आणि जास्तीत जास्त गरजवंतांपर्यंत पोहोचून त्यांना एक हात मदतीचा देण्याकरिता प्रोत्साहन मिळावं म्हणून हे सन्मानपत्र देण्यात आलं.
नमस्कार, मी बी आर पाटील. आज हरी आल्हाट सर यांच्या जनहित न्यूज महाराष्ट्र या चॅनलचा वर्धापन दिन आहे पाचवा, आणि त्यानिमित्ताने मला आमंत्रण मिळालं आणि माझा सत्कार झाला. हे माझ्यासाठी खूप मोठंपण आहे. आणि विशेष म्हणजे या कार्यक्रमात वृक्षांचं वाटप करण्यात आली आणि हा मेसेज पूर्ण जगात जायला पाहिजे, कारण वर्धापन दिन प्रत्येकजण करतं, पण असा वृक्ष लागवडीचा वर्धापन दिन आणि तो आजच्या काळाची किती गरज आहे हे महत्त्वाचं आहे. आणि ऑक्सिजनशिवाय काही चालू शकत नाही, फळफळावळशिवाय काही चालू शकत नाही, शरीर चालू शकत नाही, म्हणून फळे, ऑक्सिजन आणि सावली ही महत्त्वाची आहे.
पाचव्या वर्धापन दिनानिमित्त दोन हजार चोवीसच्या डिसेंबर महिन्यातसुद्धा संस्थापक आणि समाजसेवक तसंच उत्कृष्ट कार्य करीत असलेले अधिकारी कर्मचारी यांना सुद्धा महाराष्ट्र चॅनलच्या माध्यमातून त्यांच्या उत्कृष्ट कार्याबद्दल सन्मानपत्र देऊन गौरवण्यात येणार आहे, अशी माहिती संपादक हरी आल्हाट आणि संपूर्ण टीमनं दिली आहे.
नमस्कार, मी आशा नवनाथ रणखांबे, पत्रकार. आज जनहित न्यूज चॅनलचा पाचवा वर्धापन दिन आहे आणि त्यानिमित्ताने मी हरी आल्हाट साहेब यांना खूप खूप शुभेच्छा देते आणि त्यांचं चॅनल असंच पुढे आम्ही चालत ठेवू. आम्ही एक परिवार म्हणून इथे त्यांच्यासोबत काम करू आणि त्यांना पुन्हा एकदा मनापासून धन्यवाद देते की त्यांनी आमच्यासाठी हे जे चॅनल आहे ते चालू केलेलं आहे की जेणेकरून आम्हाला आमच्या आवडीनिवडी, म्हणजे आम्हाला जे करायचं आहे, आम्हाला जे बोलायचं आहे, आम्हाला जे समाजापुढे मांडायचं आहे, त्याची जी ताकद आहे ती आम्हाला आल्हाट साहेबांकडनं मिळालेली आहे आणि त्यामुळे मी त्यांना खूप खूप धन्यवाद देते आणि त्यांच्या पुढील वाटचालीसाठी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देते. नमस्कार.
हा पाचवा वर्धापन दिन या ठिकाणी खूप छान पद्धतीने साजरा झालेला आहे आणि आम्हाला खूप आनंद आहे. आणि पाचवा नाही, मी तर बोलतो की एक्कावन्नवा जनहित न्यूज हा साजरा झाला पाहिजे आणि त्या कार्यक्रमाला आपण ह्याच्यापेक्षा जास्त लोकसंख्येने इथं हजर राहू आणि तो मोठ्या स्टेजवरती आपण करू, अशी मी त्यांना माझ्या कांबळे परिवारातर्फे त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो.
क्या बात, धन्यवाद.
मी अलका जगताप, समाजसेविका आहे. मला समाजसेविका हरी सरांनी बनवलं आहे. मी अशीच अंधारामध्येच कामं करत होती, घरोघरी जायची, लोकांना सर्वे करायची, कुणाच्या घरात अन्न आहे नाही आहे, हँडिकॅप असो, दिव्यांग असो, ब्लँक लोक असो, मी अशा लोकांच्या घरी जाते आणि त्यांच्याकडनं काय आहे काय नाही हे माहिती करून हरी सर सरांना मी कॉल करते की हे असे असे इथे लोक उपाशी आहेत, अशा लोकांना आपल्याला मदत करायची आहे, तर तुमच्या जनहित न्यूजपासून तुम्ही काय सहकार्य करू शकतात. तर ते माझ्या प्रत्येक कॉल कॉलला धावत आले, मला सहकार्य केले आणि आज मी इथे आहे हरी सरांमुळं आहे. आणि हरी सरांना मी पाचव्या वर्धापन दिवसाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते. ह्याच्यामध्ये दोन गोष्टी आहे, एक खुशीचा दिवस आहे आणि एक दुःखाचा दिवस आहे. हे फक्त मलाच माहिती आहे, त्यांनी मला सांगितलं होतं, पण इथं कोणी म्हणून केलं नाही आहे. तर मी सांगते, आजच्या दिवशी त्यांची मिसेस एक्सपायर झाल्या होत्या, त्यांच्याच नावाने हा जनहित न्यूज काढलेला आहे आणि तोच दिवस त्यांनी ठेवला आहे वर्धापन दिवस. तर माझ्या भावना नव्हत्या हरी सरांना दुखवण्याच्या, पण माहिती पडलं पाहिजे की त्यांनी किती कष्ट केले आणि त्या जनहित न्यूजमधून आज आमच्यासारख्यांना जे आम्ही अंधारामध्ये कामं करत होतो, आज आम्हाला त्यांनी उजाड्यामध्ये आणले.
नमस्कार, मी पत्रकार सुवर्णा देसाई. आज पाचवा वर्धापन दिनानिमित्त आज जनहित न्यूज चॅनलचे आमचे संपादक हरिचंद्र आल्हाट या सरांनी खूप चा खूप छान अरेंजमेंट केलेली, त्यामुळे आम्हाला सगळ्यांना खूप आनंद झाला आणि कार्यक्रमाचं आयोजन, इतर मंडळी आणि खूप चांगल्या प्रकारे सर्वांना मार्गदर्शन केलं, त्याबद्दल सरांचे आणि इतर सगळ्यांचे मनपूर्वक आभार मानते.
आज सोळा नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलचा पाचवा वर्धा वर्धापन दिवस आहे तो या ठिकाणी साजरा करण्यात आलेला आहे. परंतु ह्या पाच वर्षे पाच वर्षाच्या कालावधीमध्ये जे मला सहकार्य मिळालं आणि जे माझे प्रतिनिधी आहेत, जे माझा परिवार आहे, ते कोणीही माझे प्रतिनिधी नाही आहे, कोणी नोकर नाही, कोणी एडिटर नाही आहे, कोणी कॅमेरामॅन नाही आहे, तो माझा परिवार आहे. मी हा उद्देश धरून हा चॅनल उभा केला. एन जी ओ संस्था आहेत त्यांच्याकडे पोहोचून त्यांच्या बातम्या प्रसारित करणं ही आम्ही सुरुवात केली आणि त्याच्यापासून जे आम्हाला वर्चस्व मिळालं आणि चांगलं एक स्थान मिळालं, ते याच्या सगळ्यात मोलाचा वाटा म्हणजे एन जी ओ आणि ते समाजसेवक आहेत, ते समाज कार्यकर्ते आहेत, या सर्वांचा मोलाचा वाटा आहे जे जनहित न्यूज घराघरातपर्यंत पोहोचलेला आहे. अलका मॅडम यांच्याबद्दल मी बोलू इच्छितो की अलका मॅडम समाजसेविका, त्यांनी ह्या आमच्या जनहित न्यूजला जे सहकार्य केलं, सहकार्य करत असताना रात्र दिवस कोरोना काळामध्ये तर त्यांचं असं कार्य होतं आणि त्या कार्यामध्ये घराघरात जाऊन कोण दुःखीत आहे, कोणाला काय गरज आहे, त्यांनी ते कार्य संपन्न करून दाखवलं. सुवर्णा देसाई सुवर्णा देसाई यांनी यापूर्वी थोडा वेळ पहिलेच मी बोललो की त्यांचा पत्रकारितेमध्ये प्रवेश कसा झाला आणि तो दिवस आजचा दिवस ती माझी मुलगी आहे आणि मुलीप्रमाणेच आत्तापर्यंत ती जनहित परिवारामध्ये ती जुळलेली आहे. तायडे साहेब आहेत आमचे, जे जनहित न्यूज महाराष्ट्राचे सहसंपादक आहेत, कार्यकारी संपादक आहेत. टोटलच जनहित न्यूज म्हणजे कसा आला, कधी आला, केव्हा आला आणि आता पुढे काय, तर हा सगळा जो डाटा आहे तो त्यांच्याकडे आहे. ते ह्या सगळं कार्यभार सांभाळून, आपला स्वतःचा व्यवसाय सांभाळून तो हे आपलं कर्तव्य पार पाडत आहेत. आशा मॅडम आहेत, आशा मॅडम आहेत. आशा मॅडमनी त्या मुख्याध्यापिका आहेत शहापूरला, त्यांनी स्वतःची नोकरी सांभाळून साडेतीनशे मुलं तिथं सांभाळावं लागतात, तरीही तेवढं हे करून पण त्यांनी पत्रकारितेमध्ये आणि एक सूत्रसंचालन म्हणून त्यांनी जनहितमध्ये जे काम पाहिलं, खरंच त्यांचं कौतुक करावं तेवढं कमी आहे. आणि जनहित न्यूजला रणखांबे साहेब आहेत, रणखांबे साहेब त्यांनी आशा मॅडमला आणि आम्हालाही प्रोत्साहन दिलं सर्वांना की जनहित न्यूजमध्ये जनहित कार्य करत असताना सगळ्यांना भरभराटी कशी मिळेल, कधीही त्यांना कधी फोन केला मार्गदर्शन करतात. आणि या सर्व टीमने आज मी सगळ्यात एक गोष्ट दुःख व्यक्त करतो की आमचे मार्गदर्शक श्यामभाऊ जांभोलीकर त्यांचा नेहमी आम्हाला सपोर्ट असायचा, परंतु ते आता आज तीन दिवस झाले ते हयातीत नाही आहे. तो आणि दुसरी गोष्ट अशी की हर्षद पठाडेबद्दल बोलायचं की त्यांनी आम्ही उपासमार करून कितीतरी तास प्रवास करून आम्ही हा चॅनल वाढीसाठी काम केलेलं आहे. अनेक असे लोक जोडलेले आहेत जनहितमध्ये जे एका परिवारासारखे वागतात, त्या सर्व टीमचं मी पुन्हा एकदा कुणाल कांबळे कुणाल कांबळे असे अनेक लोक जे आपल्या जनहितमध्ये जे कामं करतात त्या लोकांचा मी आभार व्यक्त करतो. असं सहकार्य असावे आणि ह्यापुढेही जनहित कार्य करीत असताना कुठलाही प्रकारचा एक दुसऱ्याच्या मनामध्ये द्वेष न करता आपला जे परिवार असाच चालावा, पुढे वाढत राहावा. त्याच्यामुळे जनहितमुळं सर्वांचंच कल्याण होतं की समाजापर्यंत आपण कसं पोहोचतो, त्या गरजवंतापर्यंत कसं पोहोचतो. आणि आमचं फक्त एकच ध्येय असावं की कु कोणता गरजवंत आहे आणि त्याला काय आवश्यकता आहे.
गरज नाही की आपली सु-, घरामध्ये अंधार ठेवून तुम्ही दुसऱ्याच्या घरात उजेड करू नका, परंतु प्रयत्न करा शासनाच्या माध्यमातून किंवा कुठल्या एन जी ओच्या माध्यमातून, देणगीदारांच्या माध्यमातून, त्या माध्यमातून तुम्ही त्यांच्यापर्यंत पोहोचा आणि त्यांना मार्गदर्शन करून त्यांच्या ज्या गरजा भागवा. एवढंच बोलून मी सर्व पत्रकार बंधू पण इथं उपस्थित होते, त्या सर्व पत्रकार बंधूंना पुन्हा एकदा आमच्या जनहित न्यूज महाराष्ट्र चॅनलच्या वर्धापना दिन-, दिनानिमित्त सर्व पत्रकार बांधवांनाही शुभेच्छा.